शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Lalit Patil Step Organica YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहेत आता प्रवीण मोरे शेतकरी यांच्या प्लॉटवर. इथे जवळपास आपण आता हे हलदहिवडी गावाचं नाव आहे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर शेतकरी बंधूंनो, आपण जाणून घेणार आहोत आज की कलिंगड व खरबूज या पिकाची पूर्वतयारी कशी करावी लागत असेल. तर शेतकरी बंधूंनो, कलिंगड या पिकासाठी मध्यम क्वालिटीची तसेच निचरा होणारी जमीन आपल्याला पाहिजे असते, की तुम्ही बघू शकतात. आता शेतकरी बंधूंनो, लागवड करत असताना जवळपास चांगली नांगरट करून घेतलेली असते, जवळपास तिची मशागत करायची जमिनीची आणि एकरी 5 ते 10 टन, म्हणजे शक्य असल्यास 5 टन, जास्त तुम्हाला टाकता येत असेल तर तुम्ही 10 टनापर्यंत, ते पण चांगलं कुजलेलं शेणखत टाकणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, समजा आपण हिवाळ्यात प्लॉट लावत असू तर जवळपास लागवडीचं जे अंतर आहे आपलं हे 6 बाय 1 वर किंवा 6 बाय 1.5 वर तुम्ही लावू शकतात, की जवळपास तुमची ती 7200 किंवा 260 रुपये बसू शकतात. ठीक आहे. जर समजा हाच प्लॉट जर तुम्हाला उन्हाळ्यात घ्यायचा आहे, आता काय असतं टेम्परेचरमध्ये वाढ कमी होत असते, बरोबर. आणि लागवड केल्यानंतर काय असतं की जर तुमची वाढ कमी झाली, फ्रूट जर तुमचं उघडं पडलं तर त्याला सनस्ट्रोक बसून ते खराब होतं, चट्टे पट्टे पडले तर त्याला मार्केटमध्ये देत नसतो. म्हणून काय करायचं असतं नेमकं आपण <clears throat> की ज्यावेळेस आपण बेड बनवतो त्यावेळेस त्याला मध्ये शेणखत भरायचं. नंतर जो आपण बेसल डोस टाकणार आहे तो चांगला व्यवस्थित मिक्स करून, समजा तुम्हाला 10-26, 9-24, 14-35-14, त्याच्यामध्ये काय तुम्हाला पोटॅश टाकायचं असेल, मॅग्नेशियम वगैरे काय, ह्युमिक वगैरे, तुम्ही तुमच्या हिशोबाने ते आपलं जो बनवलेला आहे त्या शेड्यूलनुसार तुम्ही तो डोस टाकून घ्यायचा असतो. आणि टाकल्यानंतर काय करायचं, ज्यावेळेस आपण मल्चिंग टाकतो, ड्रिपर टाकतो, आता ड्रिपरचे पण कसं असतं, जर समजा आपल्याला झिगझॅग पद्धतीने लावायचं आहे तर बेड हा थोडासा फ्लॅट करायचा असतो मोठा, आणि ड्रिपर त्याला सेपरेट टाकायचे. नाही तर काय होतं, आपण झिगझॅग लावलं, ड्रिपर सेंटरमधनं गेली, एखाद्या झाडाला चोकअप झालं ड्रिपर, 2-3 झाडांना पाणी नाही भेटलं, तो कायमस्वरूपी आपल्याला अपडाऊन पद्धतमध्ये दिसत असतो. आणि जर समजा आपण सिंगल ड्रिपरने त्याला लावत असू 5 बाय 1 वर किंवा 6 बाय 1.5 वर किंवा 5 बाय 1.5 वर समजा, तर त्याला काय करायचं असतं, एकदा पूर्ण लागवडीच्या आधी बेड हा पूर्ण ओला करून घ्यायचा, बरोबर. लागवड केल्यानंतर त्याच्यामध्ये मायकोरायझा म्हणजे रूल्स व्याम 200 ग्रॅम आणि ट्रायथोर जे ट्रायकोडर्मा आहे हे काय करायचं त्याच्यामध्ये सोडून घ्यायचं, बरोबर. आणि जर तुमचे रेडीमेड होल नसतील आणि उन्हाळ्यात लावत असाल तर तुम्ही त्याला काय करायचं की 2-3 दिवस त्याला होल पाडायचे नाहीत, म्हणजे ते जे डिसइन्फेक्शन असतं ते त्या गरम हवेमुळे टेम्परेचरमुळे ते क्लिअर होतं आणि नंतर मग आपण त्याला होल पाडायचे. जर होल असलेच तर पूर्ण बेड ओला करायचा, त्यानंतर त्याला ट्रायकोडर्मा, सोडोमोनास किंवा ट्रायकोडर्मा आणि रूल्स व्याम हे सोडून घ्यायचं प्रॉपर. आणि लागवडीनंतर ते दुसऱ्या दिवशी सोडू शकता तुम्ही, एक तर हां ड्रिंचिंग करू शकतात, किंवा रोप लागवडीच्या आधी ज्यावेळेस तुम्ही बेड पूर्ण प्रिपरेशन करतात, बेड ओला करतात, त्यावेळेस जरी तुम्ही लावलं तरी ते फायद्याचं असतं.
साधारण ते लागवडीनंतर रोप लागवड केल्यानंतर दुसऱ्या
काय असतं, शेणखत कमी कुजलेलं असतं, जास्त कुजलेलं असतं किंवा काही डिसइन्फेक्शन होणार आहे, ते सगळं त्याच्यामुळे क्लिअर होऊन जातं. आणि ज्या काही तुमच्या आता ट्रायकोडर्मा आहे याला आपण फॉस्फेट सोल्युबलायझिंग बुरशी पण म्हणतो. आणि रोपं लावले की जो तुमच्या जमिनीमध्ये पूर्वस्थितीमध्ये पडलेला जो फॉस्फरस असतो, जो अनअवेलेबल फॉर्ममध्ये असतो, तो जर उपलब्ध झाला तर मुळ्यांची संख्या जसं आपण टोमॅटोच्या प्लॉटमध्ये बघितलं तशी त्याची ग्रोथ चालू होऊन जात असते. आणि मग तिथून पुढचं जे आपलं शेड्यूल असतं लागवडीनंतर, मग तुमच्या फवारण्या वगैरे त्या आपण घेऊ शकतो.
ते रोप झिगझॅग पद्धतीने लावायचं का?
नाही, कसं असतं, झिगझॅग पद्धतीने जर लावायचं असेल तर बेड फ्लॅट करायचा आणि शक्यतो डबल ड्रिप टाकायची त्याला.
डबल लाईन
फायद्याचं कुठलं?
हा.
झिगझॅग पद्धतीत फायदा राहील किंवा
नाही, झिगझॅग पद्धतीने पण फायदा असतो आणि सिंगल ड्रिपरने लावलं तरी फायदा असतो. फक्त जे रोप आहे तुमचं ड्रिपर तिथे येणं गरजेचं आहे. आता त्याच्यात आपल्या चुका काय होतात, जुनं ड्रिपर असतं, कुठेतरी आपण बारमाही खतं सोडत असतो वॉटर सोल्युबल, त्याच्यामुळे कुठेतरी चोकअप झालेलं असतं. आणि आपण काय करतो, सारखं सारखं ते तिथे जर ड्रॉपिंग बंद झालं पाण्याचं तर त्याला पाणी न भेटल्यामुळे ते रोप जळून जातं किंवा मरतं.
रोप.
लगेच आपल्याला काय वाटतं की याच्यामध्ये काहीतरी बुरशी आलेली आहे, मर होते. तुम्ही लगेच काय करतात, गरज नसताना बुरशीनाशक आणून त्याच्यामध्ये सोडतात. काय गरज असते का? जर तुम्ही तिथे जाऊन जर चेक केलं की बाबा ड्रिपर बंद आहे, त्याला थोडं काठीने ठोका, बोटाने ठोका, चालू होतं.
हम्म.
हाय तुमचं रोप नंतर पुढे जाऊन तिथे नवीन लावलं की चालू होऊन जातं. तर तुमचा खर्च जो केमिकलचा आहे, फंगिसाईडचा किंवा कीटकनाशकाचा, तो याच्यामध्ये वाढत असतो. म्हणजे पूर्वतयारी करताना असं करायचं, किंवा आपली सबमेन आहे तिथून जर एखाद्या नळीला पीड पडला, पुढे पाणी गेलं नाही, तर पूर्ण बेड एकदम शॉर्ट राहून जातो, बाकीचे ग्रोथ चांगले होऊन जाते.
हम्म. हम्म.
मग आपण काय करतो, विल्टिंग आली, विल्टिंग आली, अशा गोष्टी काही बघायच्या नसतात. ते पहिले आपल्या शेतामध्ये आपल्याला माहिती पाहिजे की पाणी बंद आहे का, एखाद्या झाडाला पाणी पोहोचत नाही का. ही सगळी जर तुमची तयारी ठेवली तर जिथे तुमचा लाख रुपये खर्च होतो तो 50-60 हजारामध्ये कंप्लीट होऊन जातो.
हम्म.
मग तुम्हाला उत्पन्न 2 टन कमी होऊ द्या आणि जास्त येऊ द्या, रेट 2 रुपये कमी असू द्या आणि जास्त असू द्या, काय फरक पडतो.
हम्म.
रोपं लावत असताना झिगझॅग लावली,
एका बेडवर एकच, म्हणजे एका होलात एकच रोप लावायचं का?
एकच रोप असतं ना एका होलात. आता जर तुम्ही समजा
ना असं बेड 4 फुटाचा जर बेड असला तर मग किती 2 होलं पाडायची का एकच होल पाडायचं?
नाही, तुम्हाला जर झिगझॅग लावायचं असेल तर
झिगझॅग
हा
तुम्ही दोन लाईन लावा हे करू शकता.
हा, मग तीच विचारतो.
आणि जर तुम्हाला झिगझॅग लावायचं नसेल तर सिंगल एकच लाईन एक.
सिंगल एकच लाईन लावा. याच्याने काय होतं, प्रत्येक झाडाला आहे ना एक योग्य प्रमाणामध्ये खतं मिळतात, प्रत्येक
चक्राने सगळं.
हम्म, हम्म.
झाडाची ग्रोथ चांगली चालत असते. झिगझॅगवर काय असतं, कदाचित ड्रिपर त्या बाजूला चालली गेली, इकडं पाणी बंद झालं, इकडचे म्हणजे मॉकअप खराब होऊन जातो प्लॉटचा सगळा.
बर.
आणि आपल्याला काय सारखं सारखं मग कुठेतरी कमतरता जाणवते, आपला मूड गेला, आपण जास्त खतं, जास्त केमिकल खर्च वाढतो, उत्पन्न परत आपलं. आणि नंतर आपण परत काय म्हणतो, आता कलिंगड लावायचं आहे. पण तसं काय नसतं. पिकांचं जर तुम्ही योग्य व्यवस्थापन केलं आणि जेवढं खत मॅनेजमेंट महत्वाचं आहे, कशामध्ये, कलिंगड पिकामध्ये किंवा कुठल्याही पिकात, तेवढ्याच पटीने वॉटर मॅनेजमेंट तुम्हाला यायला पाहिजे. जमिनीच्या प्रतवारीनुसार समजा अभिषेकने जर काळी जमीन आहे, 2 तास ड्रीप चालवली, तुम्ही पण 2 तास चालवून चालणार आहे का?
हम्म.
नाही, कारण की तुमच्या जमिनीमध्ये निचरा जास्त होतो.
हम्म.
तुम्ही जर 2 तास ड्रीप चालवली तर दिलेली खतं सगळी खाली चढून जाणार, झाडाला काय राहणार आहे? म्हणून 15-20 मिनिटात खतं सोडायची, पाणी बंद करायचं. परत संध्याकाळी किंवा दुपारी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ते, हा, कारण की हिच्यामध्ये खतं थांबणारच नाहीत ना तुमची.
त्यावेळेस अजून 15-20.
हम्म.
ब्लॅक कॉटन सॉईल नाही ती. जर समजा तिला 2 तास दिलं, तिला 2 दिवस पाणी देऊ नका, हिला आपल्याला परत दुसऱ्या दिवशी देणं गरजेचे. आणि आता काही लोकांचं म्हणणं काय येतं की याच्यात बेसल डोस टाकावा की नाही शेणखतासोबत.
हा.
मग आपल्याकडे तर ऑक्साईड फॉर्ममधली खतं आहेत, वॉटर सोल्युबल आहेत, एवढी चांगली खतं असताना पण विषय काय असतो की ज्या वेळेस समजा चुकून 1-2 दिवस लाईट गेली, मोटरचा काही प्रॉब्लेम झाला, तुमच्याकडनं पाणी दिलं गेलं नाही, खतं दिलं गेलं नाही, त्यावेळेस तुमचा टाकलेला जो डोस असतो तो काम करत असतो.
हा. तो काम कर.
म्हणून डोस देणं महत्त्वाचे आहे, कारण की 2 महिन्याच्या पिकाला जर तुम्ही रोप लावल्यानंतर फ्रूट सेटिंग नंतर जर तुम्ही त्याला 5 ते 6 किलोचं करतायत, म्हणजे 2 महिन्यामध्ये त्याला किती लागेल खायला, त्या हिशोबाने त्याला आपल्याला खायचं प्लॅनिंग पण ठेवणं गरजेचं असतं.
हम्म.
त्या हिशोबाने त्याला खताचं मॅनेजमेंट पण महत्त्वाचं आहे. म्हणून डोस टाकणं गरजेचं आहे अशा जमिनीमध्ये तरी.